मागील दोन वर्षापासून प्राथमिक शिक्षकांचे अनेक प्रश्न हे प्रलंबित आहे. विशेषतः मागील एक वर्षापासून एकाही प्राथमिक शिक्षकाला पदोन्नती मिळालेली नाही आहे. मग ती उच्चश्रेणी मुख्याध्यापकाची असो, केंद्रप्रमुखाची असो, विस्तार अधिकाऱ्याची असो की विशेष शिक्षक उच्च श्रेणी म्हणून जे माध्यमिक शाळेला प्राथमिक शाळेमधून नियुक्त केले जाते ते शिक्षक असो, त्यापैकी एकालाही पदोन्नती मिळालेली नाही. आणि यासाठी आम्ही वारंवार माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी वारंवार भेटी घेतलेल्या आहेत, त्यांना वारंवार निवेदनं दिलेले आहेत, परंतु अजूनही एकही पदोन्नती निघाली नाही. विस्तार अधिकारी शिक्षणची एक फाईल सहा अकरा दोन हजार तेवीसला शिक्षण विभागाने सी ओनकडे पाठवल्याचं शिक्षण विभाग म्हणतं, परंतु अद्यापपर्यंत तीसुद्धा पदोन्नती झालेली नाही. आणि त्यामुळं आंदोलनाशिवाय आमच्याजवळ पर्याय नव्हता. निवड श्रेणीचा एक प्रश्न आहे की एकोणीसशे ब्याण्णवपासून एकाही प्राथमिक शिक्षकाला चोवीस वर्षानंतर जी श्रेणी द्यायची आहे ती निवड श्रेणी मिळालेली नाही आहे. गत एक वर्षात वरिष्ठ श्रेणीचं सुद्धा एकही प्रकरण जिल्हा परिषद प्रशासनाने काढलेलं नाही. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की ज्या लोकांमुळं हे प्रकरण बाधित झालेले आहे त्या लोकांवर कार्यवाही करण्यात यावी आणि एक महिन्याच्या आत आमची ही पदोन्नतीची प्रक्रिया असो, निवड श्रेणीची प्रक्रिया असो किंवा वैद्यकीय प्रलंबित बिलांची प्रक्रिया असो, या सर्व गोष्टी पूर्ण करण्यात याव्यात. यासाठीच अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाने या ठिकाणी आंदोलन उभारलं आहे आणि या आंदोलनाला पंजाबराव देशमुख शिक्षक महर्षी पंजाबराव देशमुख शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य प्राथमिक पुरोगामी शिक्षक संघटना, शिक्षक भारती प्राथमिक आणि बहुजन शिक्षक संघटना याशिवाय प्राथमिक शिक्षक महामंडळ या सर्व संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर भविष्यात आम्ही आमचा लढा आणखी तीव्र करू.